वळूयात पुढच्या बातमीकडे. शिंदेंच्या सत्कारामुळे राऊतांच्या पोटात दुखतं, राऊतांनी पवारांवर टीका केली हे दुर्दैव मंत्री भरत गोगावले यांनी राऊतांना सुनावलंय. शिंदेंच्या सत्कारामुळे संजय राऊत यांच्या पोटात दुखतंय असं वक्तव्य भरत गोगावले यांच्याकडून करण्यात आलंय. तर राऊतांनी पवारांवर टीका केली हे दुर्दैव असल्याचं देखील गोगावले म्हणाले. मंत्री भरत गोगावले यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांनी, पाहुयात.
काल दिल्लीमध्ये Sharad Pawar यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा सत्कार केला. मात्र दुसरीकडे आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आता राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी मंत्री भरत शेठ गोगावले स्वतः आहेत. सर, काल दिल्लीमध्ये Sharad Pawar यांनी एकनाथ शिंदेंची स्तुती देखील केलेली आहे आणि सन्मान केलेला आहे, कसं पाहता याकडे?
चांगली बाब आहे. Eknath Shinde साहेब जे काम करत आहेत त्याची ही पोचपावती आहे. कारण Eknath Shinde साहेब मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्या अगोदर मंत्री होते. कधीही त्यांनी मागं वळून पाहिलं नाही. काम करायचं हे आपलं ध्येय ठेवून आत्तापर्यंत ते कामकाज करत आहेत, म्हणूनच ते पुढे पुढे जात होते. तर आता संजय राऊतांच्या पोटात का दुखायला लागलं काय माहिती नाही, त्याला लय खुपलं आहे.
तुमचं ऑपरेशन टायगर एकदम फास्ट ट्रॅकवर चालताना दिसतंय. राजन साळवी यांनी राजीनामा दिलेला आहे, ते पक्षप्रवेश देखील करतायत, कसं पाहता याकडे?
हे तर अगोदरच होणं गरजेचं होतं. आज राजन साळवी आमच्या बरोबर आमदार म्हणून असता, पण त्या बिचाऱ्यांनी वाट पाहिली, त्याला काय नाही जमलं. आता येतं आहे, त्याचं स्वागत करतो आम्ही साहेबांच्या उपस्थितीत. आणि असे अनेक लोक <clears throat> Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वावरती भरोसा ठेवून आज येऊ घातलेले आहेत.
तुमचे जुने सहकारी आणि कोकणातले खासदार विनायक राऊत यांनी देखील आता शिंदेंचा जो सत्कार केला त्यावर टीका केलेली आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की गद्दार आणि बैमान व्यक्तीचा Sharad Pawar यांनी सत्कार केला आहे.
आता विनायक राऊत जर असं बोलत असेल तर मग दुर्दैवाची बाब आहे. म्हणूनच लोकांनी त्याला घरी बसवलं आहे विनायक राऊतला. विनायक राऊतला कळणं गरजेचं होतं की आपली हैसियत काय, आपली पात्रता काय.
तर हे होते मंत्री भरत शेठ गोगावले, ज्यांनी Eknath Shinde यांचा सत्कार असेल किंवा राजन साळवी यांचं राजीनामा असेल, या सर्व गोष्टींवर त्यांनी आपल्याशी बातचीत जी आहे ती केलेली आहे.
हे लाव बाबा, चलो चल चल चल, काय ते मला काढतो काहीतरी मार्ग.
व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुखसह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra न्यूज, मुंबई.
बघू आता काय करायचं ते.